परंतु त्यांनी जे काही डायरेक्ट आरोप केले तर जे आमच्यातनं निसटतील ते एक उदाहरण सांगा की रामराजांनी असं केलं, अमुक केलं, ते कोरेची शेवटची क्लिप उदाहरण म्हणून, हे तुम्ही आम्हाला विचारलं तर बरं पडेल. हे मग आम्हाला बोलणं सोपं, म्हणजे हे काय आठवत नाही अशातला भाग नाही. ते कुठेतरी आता एवढ्या सगळ्या भानगडीत. बरं, माझी तयारी काय चालली होती की आमच्या तिघांची भेटच होत नव्हती. त्यांनी जसं केलं तसं इव्हेंट करायचं माझ्या डोक्यात होतं. मग ते उद्या झाली असते, पण आता उद्या तुमचं सगळं जाणार, हे सगळं इलेक्शन कमिशनवर जाणार आहे ते, बरोबर आहे. त्यामुळे जे काय घडलं आहे त्याच्यात जास्तीत जास्त प्रयत्न करून तुमच्याकडनं मदतीची अपेक्षा एकच आहे की तुम्ही, आम्ही जर काही विसरलो सुमोटो तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, एवढीच.
येस,
काही हरकत आहे का?
नक्कीच, बरोबर. काय अडचण
ठीक,
ते माहिती आहे त्यांना. किंवा त्यांनी प्रश्न विचारले तरी चालेल ना, एक एक मुद्द्याला उत्तर दिले जाता येईल पुढे.
नाही. पहिल्यांदा महाराज साहेबांना जे काही बोलायचं आहे ते बोलू द्या आणि मी प्रश्न आम्ही प्रश्न विचारतो.
महाराज, तुम्ही अगोदर सगळं बोला, नंतर मग आम्ही तुमचं झाल्यानंतर प्रश्न.
चला सुरू.
हो.
नमस्कार, मी Ramraje Naik Nimbalkar, माजी सभापती, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्याच्या आणि Satara जिल्ह्याच्या गेले 30 वर्ष सक्रिय राजकारणात आमच्या कुटुंबाचे जे काही राजकीय विचार आहेत, राजकीय संस्कार आहेत, त्याला धरून मी काम केलेलं आहे. हा इथं सगळं माझं बहुतेक कुटुंब, माझा मुलगा अनिकेत, माझे बंधू रघुनाथ राजे, माझे दुसरे बंधू संजीव राजे, <clears throat> माजी आमदार दीपकराव चव्हाण आणि माझी धाकटी बहीण सुभद्रा राजे, बाकीचे सगळे बाहेर असल्यामुळे आम्हाला काही एकत्र आणता आले नाही. प्रश्न असा आहे की जे काही घडलं 23 तारखेला ते माझ्या दृष्टीने पोलीस तपासात काय निघतंय हे माझ्या दृष्टीने फारसं महत्त्वाचं नाही. आणि ते मी तेव्हाच बोलून दाखवलं होतं की पोलीस काय पद्धतीने करतील इतकंच नव्हे तर स्पष्ट शब्दात मी सांगितलं होतं की Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री यांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे, असं मी दोनदा बोललेलो आहे, मागेही बोललो होतो, आत्ताही बोलतो. त्यांचा पहिला आरोप असा आहे, मला नावही घ्यायची इच्छा नाही आहे, परंतु त्यांचा पहिला आरोप असा आहे की हे सगळं रामराजांनी केलं, माझं त्यांनी टोपण नाव मास्टर माइंड ठेवलेलं आहे. मास्टर माइंडने का केलं तर Devendra Fadnavis साहेबांची जी सभा होती किती तारखेला होती तुम्हालाही माहिती आहे, 26, ती कॅन्सल व्हावी. आम्ही असले उद्योग करत नाही, कारण माझी पार्टी वेगळी आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मागच्या वेळेस त्यांच्या इलेक्शनच्या काळात सभा झाली होती, त्यात नीरा देवघरच्या कालव्याचं उद्घाटन झालं होतं, तेव्हा मी त्यांना फोनही केला नव्हता, यावेळेसही फोन केला नाही की तुम्ही या येऊ नका. त्यांचे कार्यक्रम असतात, त्यांना त्यांचे कार्यक्रम घ्यायचे, कॅन्सल करायचे पूर्ण अधिकार आहेत. माझा यापुरता या सर्व भानगडीशी संबंध दोनच या ठिकाणी आहे की ज्या हॉटेलमध्ये हत्या झाली त्याचाही मास्टरमाइंड मीच होतो का, कशी झाली, काय झाली, हे पोलिसांना या जिल्ह्यात जी सवय बसलेली आहे की पोलिसांना डायरेक्शन जातात, हे काही एक व्यक्तीकडनं जातात आणि मग ते सगळं होतं. हे जिल्ह्यातल्या व्यक्ती आहेत, माझं म्हणणं नाही की राज्यातले व्यक्ती कोण पोलिसांना इथं डायरेक्शन देत. तो मास्टरमाइंड मी आहे का? सगळ्याचा मास्टरमाइंड मी आहे. माझ्यावर त्यांनी एक 200-250 कोटीची डिफेमेशनची केस लावावी, पुरावे द्यावेत. चार गोष्टी मला आठवतात त्या मी बोलणार आहे. मी आत्महत्येचं प्रकरण स्पष्ट बोललेलो आहे की त्या मुलीची आत्महत्या तिच्या काही वैयक्तिक कारणामुळे असेल किंवा अन्य कारणामुळे असेल, त्याचा सखोल तपास हा नीट पद्धतीने व्हायला पाहिजे. त्या मुलीने तक्रार केली होती ही फलटण पोलीसच्या ग्रामीण पोलीसच्या विरुद्ध त्यांच्या डिपार्टमेंटकडं, आणि माजी DYSP Shri Dhas, कागद आहे का रे आपल्याकडं? कागद आहे का? इथं असेल बघ. धस साहेबांच्याकडे ती तक्रार केली होती. धस साहेबांनी त्या मुलीला उत्तर दिलं नाही, ती तक्रार दाबून गेल्याची माझी बातमी आहे. तिचं म्हणणं होतं, तिचा आरोप होता की रात्री 12 वाजता पोस्टमार्टम वगैरे अमुक तमुक फलानं फलानं, ह्या त्यांच्या गोष्टी आहेत, माझं काय मास्टर माइंड असायचा प्रश्न. मला हे माहिती नव्हती ती मुलगी आजही मला माहीत नाही कुठं राहते, मला माहीत नव्हती, काहीच माहीत नव्हतं. ह्या आत्महत्येशी माझा काडीचा संबंध नाही. धस साहेबांचं मी नाव घेतलं त्याचं कारण माझी तर सगळ्यांनाच विनंती आहे की धस साहेब कोणामुळे आले, कोणामुळे बदली झाली, याचा शोध तुम्हीच घ्या. आणि धस साहेबांनी या तालुक्यात खरं सांगायचं तर आत्ता आलेले जे DYSP आहेत त्यांना अजून बरंच शिकायचं आहे.
धस साहेबांनी काय केलं नाही एवढं सांगा. माझी तर माहिती अशी आहे की रात्री 1:30 वाजता FIR x व्यक्तीच्या घरी लिहिली जात होती, ते सांगितलेलं होत होतं. त्यामुळे पहिली माझी मागणी आहे की जशी SIT या मुलीच्या कैलासवासी संपदा, डॉक्टर संपदाच्या मृत्यूची, तो अनैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे, आत्महत्या आहे, तो विषय वेगळा, ह्यांची SIT Das साहेबांची ही आम्हाला वेगळी लावून पाहिजे. ही माझी Devendra Fadnavis यांच्याकडे स्पष्ट मागणी आहे. कारण मी त्यांना वारंवार, आज सकाळीच काही संदेश पाठवले होते की साहेब मला माफ करा, माझे आणि त्यांचे 96 सालपासून 99 सालपासून अत्यंत उत्कृष्ट संबंध आहेत. त्यांच्या कामगिरीबद्दल विरोधी पक्षात असताना, मंत्री म्हणून 14 ते 19 असताना, मी सभापती असताना त्यांची कामगिरी, त्यांची उत्तरं, त्यांचं लेजिस्लेटिव्ह वर्क, त्यांची बुद्धी, त्यांची फोरसाईट याबद्दल मला पूर्ण आदर आहे. पार्टी आणि पार्टीचे विचार हे माझ्या मनात कधी शिवत नाहीत. माझ्या मनात विकास ही माझी संस्कृती आहे, इकडची जनता ही माझी मुलं आहेत. हे जे संस्कार मालोजीराव नाईक निंबाळकरांनी आम्हाला संस्थान असताना असल्यापासून दिलेले आहेत, तेवढेच माझे राजकीय विचार आहेत. धस साहेबांच्या मागे मी लागायचं कारण काय? एक व्यक्ती नाही की जो नंबर 2चा धंदा करत होता त्याच्याकडनं हप्ते घेतलेले नाहीत. एक व्यक्ती नाही की ज्याचा वाळूचा धंदा होता त्याच्याकडनं हप्ते घेतलेले नाहीत. धस साहेबांच्या काळात ह्या ज्या केसेस आहेत 277, त्याचा जे उल्लेख करतायत त्यांनीच केलेला आहे, अंधारे मॅडमनी केलेलं आहे, मला माहीतच नव्हतं. या 277 केसेस कोणाच्या काळात झाल्या असतील तर धस साहेबांच्या काळात झालेल्या आहेत. आमची बातमी अशी आहे की असा फॉर्मॅट आहे एक, ह्या फॉर्मॅटमध्ये फक्त नावं बदलली जातात आणि सही केली जाते. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या कोणाच्या? माझा सगळा मुद्दा एकच आहे की फलटण तालुक्याची बदनामी झाली का नाही हे फलटण तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेने, आम्ही म्हणतो आम्ही शिवाजी महाराजांचे आमचे जावई संभाजीराजांचे आजोळ, आणि जर असं म्हणलं जातंय की पोलीस बळाचा वापर करून 4 कारखाने आहेत, त्यांनी वाचून दाखवले ह्याचे एवढे त्याचे तेवढे, आमच्या विरुद्ध का हो कधी Shreeram कारखान्याच्या विरुद्ध तक्रार झाली नाही? हे काही मुकदमाने तक्रार केली श्रीरामच्या विरुद्ध, त्याचं उत्तर कदाचित संजीवराजे देतील.
Shreeram कारखान्याची कधी तक्रार झालेली? फक्त यांचीच तक्रार का झालेली आहे? आणि ही तक्रार ज्यांच्या काळात झालेली आहे त्यांचाही SIT होणं हे नैसर्गिक लिहायला धरून आहे. आणि हे सगळं पोचतंय, हे DYSPकडे पोचतंय की त्यांच्या डिव्हिजनमध्ये झालेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे बाकीचं काही जरी झालं तर SITची मागणी 277 केसेस जर खऱ्या असतील, FIR जर फाडले गेले असतील, तर मला वाटलं तर वकिलीचा सल्ला घेऊन मी हे 277 केसेस हायकोर्टात नेणार आहे आणि त्याची SITची मागणी करणार आहे. हा माझा नंबर 1चा मुद्दा आहे. नंबर 2चा मुद्दा, आगावणे कोणाचा कार्यकर्ता, आगावणे कुठल्या पार्टीतनं उभा होता? 14 आणि 19 मला वाटतं ना, 14 आणि 19 दोन्ही वेळेस दीपकराव तुमच्या विरुद्ध उभा होता आणि भाजपकडनं उभा होता, बरोबर आहे?
काँग्रेसकडून एकदा
एकदा काँग्रेस, आपण तर काँग्रेसमध्ये नव्हतोच, राष्ट्र.
राष्ट्रवादी
पण त्यांच्यात काय झालं हे त्याच्याही मास्टर माइंड मीच. आज मी तयारीत नाही, मी तुम्हाला पाहिजे तर कोणाला तरी क्लिप पाठवून देतो की ज्या सौभाग्यवती आगावणे काल तिथं आल्या होत्या आणि मागे बोलल्या होत्या अंधारेबाईंच्या तिथं, त्यांची एक क्लिप आणि रणजित दादांची क्लिप ही कधीच माझ्याकडे आलेली आहे. त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की सुरू कोणी केलं, अमुक केलं, तुम्हाला मिटवायचं असेल, हे फार महत्त्वाचं वाक्य आहे. आगावणेला कस्टडीत दिगंबरला व्हिडिओ काढायला लावा आणि माझ्याकडे पाठवा की रामराजांनी मला करायला लावले. ही पद्धत जी आहे, आणि यांनी सांगायचं माझा काही संबंध नाही, रामराजांनीच करायला लावलं, ठीक आहे, माझा फोटो दाखवला. आता त्यांच्या मुलीला आत्महत्याही मीच करायला लावली आणि ती आत्महत्या खोटी आहे असं जर कोण म्हणत असेल तर याला विकृती म्हणायची नाही तर काय म्हणायचं? आमच्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं, मग काय हॉस्पिटल आम्ही काढलं ते हॉस्पिटल, तिथं मुली आल्या होत्या,
नव्हत्या,
आल्या असतील नाही तर सुविधामध्ये होत्या, सगळं खोटं.
त्या सुविधाच होत्या. त्यांचा रिपोर्ट आहे सुविधाचा, आणि तिथून त्या भारतीय हॉस्पिटलला ट्रान्सफर केल्या कारण त्या सिरियस झाल्या.
रिपोर्ट हे बघ. आता मला तुम्ही सांगा, या तालुक्यातल्या 2 मुलींनी आत्महत्या केली, प्रयत्न केला, हे कारण सोडलं आणि त्यांना जर मदत केली तर माणूस केला धरून आहे की नाही? ते आम्हीच केलं, त्याच्यावर मास्टरमाइंड मीच आहे. यांची सवय अशी आहे की धंदाच असे करतात आणि ते आम्ही असे आले की कोणामुळे झाले तर रामराजांच्यामुळे झाले. दुसरं एक उदाहरण देतो, कालच्या त्यांच्या Press Conference हे नाही, ते एक 150 आणि एक सुरवडीचे प्रल्हाद पाटील, त्यांनी कारखान्याचा बट्ट्याबोळ केला.
आणि ते म्हणतात माझी प्रॉपर्टी घालवली रामराजेंनी घालवली. आता रामराजेंनी काय घालवली? यांनी उद्योग केले फलटण शुगरचे, आणि त्यांचं काय NCLT झालं ते झालं, कोणाची चूक? हे जे सगळं चाललेलं आहे यात फलटणची आबरू कुठे राहिली एवढं मला सांग. अरे.